नाही, पक्ष फुटाचा बाप चोरला, बाप चोरला, तर मलाही या भाजपवाल्यांची दया येते किंवा एकनाथची पण दया येते. त्यांनी उलटं का नाही म्हणून तुझ्या बापाने आमची पोरं चोर, आमच्या बापाची पोरं चोरली होती, आमच्या बापाच्या पोरांनी तुझ्या बापाला शिवसेना प्रमुख केलं, हे एकनाथनी का सांगितलं नाही? तुम्ही बाप चोरला म्हणता तर मग आमच्या बापाची पोरं तुझ्या बापाने चोरली नाहीत, त्याला चोरणं म्हणतात. हे उलटं विचार. एक लक्षात ठेवा, नॅरेटिव्ह जो असतो ना त्याला काउंटर नॅरेटिव्ह द्यावा लागतो, काउंटर नॅरेटिव्ह द्यावा लागतो. लढाई तशी असते. आणि रोमेलसारखा जनरल होता हिटलरचा, तो नेहमी म्हणायचा offence is a best defence. तुम्ही हल्ल्याची वाट बघू नका, त्यांच्यावर हल्ला करायला जा की ते पांगतात, नुकसान त्यांचं होतं, मरतील त्यांच्याने आपले, पण प्रॉपर्टीचं नुकसान तर त्यांचं होईल. तेव्हा हे लक्षात घेऊन गेलं पाहिजे.